आपल्या कायदेशीर हक्कांवर गदा आणणारा कोणताही करार अस्तित्वात आला आणि ते आपल्या लक्षात आलं तर आपल्या कायदेशीर हक्कांच्या संरक्षणाकरता रितसर दावा दाखल करून तो करार रद्द करून घेणं हा एक साधा सरळ धोपट मार्ग आहे. मात्र याच्यात अडचण अशी असते की बहुतांश वेळेला कोणताही करार रद्द करून घेण्याकरता म्हणून आपण जेव्हा दावा दाखल करतो तेव्हा त्या दाव्याचं मूल्यांकन त्या कराराच्या मूल्यांकनाच्या अनुषंगाने आपल्याला करायला लागतं आणि मग दाव्याच्या मूल्यांकनानुसार आपल्याला न्यायालयीन शुल्क अर्थात कोर्ट फी भरणं क्रमप्राप्त असतं आणि हा मामला बरेचदा खर्चिक असतो. म्हणून बरेचदा असं होतं की एखादा करार रद्द करणं आवश्यक आहे किंवा त्याच्याबद्दल काही कायदेशीर कारवाई करणं आवश्यक आहे असं कळल्यावर सुद्धा बऱ्याचदा आर्थिक अडचणीपायी त्याच्या विरोधात दावे दाखल केले जात नाहीत किंवा यथार्थ ती कायदेशीर कारवाई केली जात नाही. मग आता प्रश्न असा येतो की हा जो वास्तविक आर्थिक प्रश्न आहे हा टाळण्याचा किंवा याला याला काही पळवाट आहे का, जेणेकरून आपल्याला त्या कराराला आव्हान पण देता येईल आणि ते काम आपलं स्वस्तात पण होईल. तर अशी एक कायदेशीर पळवाट आहे. त्या आपल्या दाव्यामध्ये आपण जर थोडासा बदल केला तर या कायदेशीर पळवाटेचा आपल्याला उपयोग करता येतो. म्हणजे जेव्हा आपण करार रद्द करून मागतो तेव्हा आपण काय मागतो, तर हा करार जो आहे तो गैर आणि बेकायदेशीर म्हणून घोषित करा आणि तो रद्द करा. अशी जर तुम्ही मागणी केली तर नियमानुसार तुम्हाला न्यायालयीन शुल्क भरणं क्रमप्राप्त आहे. पण त्याच्यामध्ये थोडासा जर आपण बदल केला आणि आपण जर अशी मागणी केली की हा जो करार आहे तो माझ्या कायदेशीर हक्कांवर गदा आणणारा आहे, त्यामुळे माझ्या कायदेशीर हक्कांवर हा करार लागू नाही असं मला घोषित करून मिळावं, अशी जर तुम्ही न्यायालयाकडे मागणी केली तर त्याचं मूल्यांकन हजार रुपये करून फक्त दोनशे रुपये न्यायालयीन शुल्क भरायला लागतं. पण हा करार किंवा या प्रकारचा दावा बसवण्याला काही मर्यादा आहेत आणि या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा एक अतिशय उत्तम निकाल नुकताच आला होता. या प्रकरणात झालं काय होतं, तर एका व्यक्तीला बक्षीसपत्राद्वारे एक मालमत्ता प्राप्त झालेली होती आणि ज्या लोकांचा त्या मालमत्तेशी काहीही संबंध नाही, जे या मूळ व्यक्तीची भावंड आणि नातेवाईक होते, त्यांनी काहीतरी गैरकारभार करून त्या मालमत्तेचा करार परस्पर त्रयस्थाशी करून टाकला. हे लक्षात आल्यावर जो मूळ व्यक्ती होता ज्याला बक्षीसपत्राने ती मालमत्ता मिळालेली होती त्यांनी न्यायालयात दावा दाखल केला आणि त्यांनी असं म्हटलं की हे माझं बक्षीसपत्राने मला ही मालमत्ता मिळालेली आहे, त्यामुळे या बक्षीसपत्रांना हे बक्षीसपत्र वैध आहे, त्यानुसार ही मालमत्ता माझी आहे आणि या लोकांनी केलेला करार माझ्यावर बंधनकारक नाही असं जाहीर करून मिळावं.
हा त्याचा दावा मंजूर झाला. त्याच्या विरोधात करण्यात आलेलं पहिलं अपील फेटाळण्यात आलं, पण दुर्दैवाने उच्च न्यायालयामध्ये करण्यात आलेलं दुसरं अपील मान्य करण्यात आलं आणि उच्च न्यायालयाने असं म्हटलं की त्यांनी एकीकडे आपल्या बक्षीसपत्रासंदर्भात मागणी केली हे खरं असलं तरी त्याच्या हक्कांच्या विपरीत असलेला जो करार आहे तो रद्द करून मागितलेला नाही, त्यामुळे हा दावा काहीसा अर्धवट आहे, त्यामुळे हा दावा मान्य करता येत नाही. साहजिकपणे याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद करण्यात आली. आता सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालात काय म्हटलं ते महत्वाचे मुद्दे आपण थोडक्यात बघूया. सर्वोच्च न्यायालय म्हणतंय, whether the High Court was right in taking the view that the suit of the plaintiff for declaration of, of his title based on a valid gift deed should fail, as the plaintiff omitted to pray for the consequential relief of cancellation of sale deed or a declaration that the same is not binding on him. म्हणजे या उच्च न्यायालयाने जे म्हटलेलं आहे की त्या विपरीत कराराबद्दल त्यांनी कोणतीही मागणीच न केल्यामुळे हा दावा अयशस्वी होतो असं उच्च न्यायालयाचं निरीक्षण किंवा निकाल हा योग्य आहे का? It can it cannot be said to be void against the plaintiff, as the term void or voidable implies that but for the vitiating factor it would be binding on him, that is, he was a party to the contract. म्हणजे void voidable contract किंवा तत्सम मागणी करण्याकरता त्या करारामध्ये ती व्यक्ती सामील असणं, पक्षकार असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. But if non executant seeks annulment of a deed, he has to only seek a declaration that the deed is invalid or non est or illegal or that it is not binding on him. म्हणजे एखादी व्यक्ती जर त्या करारामध्ये पक्षकारच नसेल तर त्या व्यक्तीकडे पर्याय आहेत की तो करार रद्द करून मागायचा का तो माझ्यावर बंधनकारक नाही अशी मागणी करायची. A plaintiff who is not a party to a decree or a document is not obligated to sue for its for its cancellation. म्हणजे एखादी व्यक्ती जर एखाद्या निकालाचा किंवा कराराचा भाग नसेल, त्याच्यात ती पक्षकार नसेल, तर तो करार किंवा तो निकाल रद्द करून मागणं हे त्या व्यक्तीवर बंधनकारक नाही. This is because such an instrument would neither be likely to affect the title of the plaintiff nor be binding on him. कारण ज्या व्यक्तीच्या संदर्भात असा करार करण्यात आलेला आहे ती व्यक्तीच जर त्या करारामध्ये नसेल तर त्या कराराने त्या व्यक्तीच्या हक्क अधिकारांवर काही संबंध किंवा काही परिणाम व्हायची शक्यता अत्यंत कमी आहे. आता या निकालामध्ये एक अत्यंत महत्वाची बाब म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की करार कायदा हा इंग्रज काळातला आहे, अठराशे बहात्तरचा.
तर सर्वोच्च न्यायालयाने अठराशे नव्वद सालच्या एका निकालामधलं आपलंच निरीक्षण नोंदवलेलं आहे. सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं? In a judgment reported in eighteen ninety, it says, if a person not having authority to execute a deed or having such authority under certain circumstances which did not exist executes a deed, it is not necessary for a person who are not bound by it to sue to set it aside, for it cannot be used against them. They may treat it as non-existent and sue for their right as if it did not exist. म्हणजे समजा ज्या व्यक्तीला ज्या कराराचे कोणतेही अधिकारच नाहीयेत अशा व्यक्तीने असा करार केला आणि अशा करारामुळे ज्या लोकांचे हक्क आणि अधिकार बाधित झाले त्या बाधित लोकांनी त्या कराराच्या रद्द करण्याकरता दावा दाखल करणं अजिबात गरजेचं नाही. असा करार जणू काही अस्तित्वातच नाहीये असं गृहीत धरून आपल्या हक्काच्या घोषणेकरता जरी त्यांनी दावा दाखल केला तरी ते पुरेसं आहे. हा करार कायदा किंवा कराराला आव्हान देताना दावा कसा बनवायचा या विषयासंदर्भात एक दूरगामी आणि अत्यंत महत्त्वाचा असा निकाल आहे. या निकालाने आपल्याला दोन गोष्टी निश्चितपणे कळतात. एक म्हणजे ज्या करारामध्ये तुम्ही पक्षकारच नाही आहात त्या कराराला आव्हान देणं तुमच्यावर बंधनकारक नाही. दोन, ज्या करारामध्ये तुम्ही पक्षकार नाही आहात तो रद्द करून मागण्याऐवजी तो माझ्यावर बंधनकारक नाही अशी मागणी तुम्ही करू शकता, जे कायद्याच्या चौकटीत आहे. आणि करार रद्द करून मागायचा, त्याच्याकरता भरमसाठ न्यायालयीन शुल्क भरायचं, हा खर्चिक पर्याय स्वीकारण्यापेक्षा जो दुसरा स्वस्त पर्याय आहे तो जर आपण स्वीकारला तर आपलं काम कमी खर्चामध्ये होऊ शकेल. म्हणून आपल्यापैकी जे पक्षकार आहेत किंवा जे वकील आहेत आणि ज्यांच्या पक्षकारासंदर्भात असं काही घडलेलं आहे त्यांनी दावा बनवताना आपल्याला तो करार रद्द करून हवाय का आपल्याला तो करार आपल्यावर बंधनकारक नाही एवढं घोषणा मिळाली तरी पुरे, याचा बारकाईने आणि शांतपणे विचार करावा. आणि जर शक्य असेल तर कमी खर्चाचा पर्याय स्वतः करता किंवा स्वतःच्या पक्षकारांकरता निवडावा, ते जास्त फायद्याचं ठरू शकेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.